नमस्कार आणि Durva Farad व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळा विषय घेऊन येतो आहे, ते म्हणजे मावळतीचे आयुष्य. माणसाचं आयुष्य आहे तरी किती? 100 वर्ष म्हटलं तर काय प्रत्येकजण 100 वर्ष जगतो असं नाही आहे. वयाच्या 60 वर्षाच्या नंतर तर काय आपलं बोनस आयुष्याचं असतं, बोनस लाईफ. आणि 40 वर्ष, सरासरी 40 वर्ष एक शरीराची काही कटकट नसते, आपली गाडी अगदी व्यवस्थित चालू असते. आणि त्याच्यावरच मी काही आज बोलणार आहे, ते म्हणजे मावळतीचे आयुष्य. माणसाचे आयुष्य हे वयाच्या 40शीपर्यंत अगदी विना कटकट कार्यरत असते. म्हणतात ना, 40शीनंतर लागलेली चाळशी म्हणजेच चष्मा हा कधीही जात नाही. त्याप्रमाणे 40शीनंतर प्रत्येक अवयव कुरकुर करू लागतो. एकदा त्यांना धक्का लागला की हे अवयव कधीही पूर्ववत होत नाही आहेत. जसे आपले शरीराचे अवयव आहेत तसंच मनाचंही असतं. जितकं शारीरिक आरोग्य महत्त्वाचं आहे तितकंच मानसिक आरोग्यही महत्त्वाचं आहे. आणि सरासरी 40शीपर्यंत लाईफ एन्जॉय हा शब्द मनाला शिवतही नाही, कारण करिअरचं टार्गेट, व्यवस्थित सेटल होणं ह्यात आयुष्याचा बराच काळ जातो. वयाच्या 40शी ते 50शी या सुमारात मुलं कमावते होतात, घरात सुना येतात, तेव्हा थोडीफार फुरसत मिळायला लागते. मग बालमैत्रिणींचे कॉन्टॅक्ट नंबर जमा होऊ लागतात, गप्पा गोष्टी होतात, नातेवाईकांबरोबर चर्चासत्र चालू राहते, छोट्या मोठ्या पिकनिक होतात. खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचा अर्थ समजू लागतो. पण हे सर्व तब्येतीने साथ दिली तरच आणि तरच शक्य आहे. या बाबतीत मी खूप लकी आहे. आमचा 8-10 मैत्रिणींचा ग्रुप आहे. सगळ्या घरच्या जबाबदारीतून पार पडून मस्त एन्जॉय करतात. अरे हो, पण तुम्ही म्हणाल की या वयात कसल्या जबाबदाऱ्या? पण जबाबदाऱ्या ह्या कधीच संपत नसतात, त्या हळूहळू कमी कराव्या लागतात. माझा दिनक्रम आठवड्यातून 2 दिवस भजन, कधी महिला मंडळांची मीटिंग, तर मैत्रिणींबरोबर शॉपिंग, दुपारच्या वेळेस दिलखुलास गप्पा, ग्रुपमध्ये मैत्रिणींबरोबर मन मोकळं करणे, दररोज सकाळी मॉर्निंग वॉक, कधी योगा शिबिर, तर कधी अहोंबरोबर देवदर्शन. मग अगदी मन अगदी बिझी ठेवायचं, आजारपणाला जवळ फिरकूही द्यायचं नाही. आजार हे आपल्या आहार, विहार आणि विचारांवर अवलंबून असतात. आहारावर नियंत्रण ठेवून सकारात्मक विचार करायचा.
घरात भांड्यांचा आवाज आला तरी सावकाशसुद्धा म्हणायचे नाही. आपल्याला काही कळतच नाही असं वागायचं. आपल्या वयातील महिलांनी पै पै जमा करून काडीकाडीने घरटं विणलेलं असतं. त्याची हल्लीच्या सुनांना काहीही किंमत नसते. आणि असणार तरी कशी हो? हल्लीचे मम्मी पप्पा लग्नातच आपल्या परीला पूर्ण संसार देतात. म्हणून आपल्या आपल्या मेहनतीचं आपण गोडवं गात बसायचं नाही. तो आपला काळ होता, ते आपलं नशीब. Bonus life. तब्येत सांभाळून मस्त एन्जॉय करायचं. कोणाला ज्ञान शिकवायला जायचे नाही. विचारला जर कोणी आपला सल्ला तर हो, हे असं करावं असं मला वाटतं, नाहीतर तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. कोणावर आपला विचार लादायला जायचं नाही. हातपाय चालतात तोपर्यंत हवा पालट म्हणून मैत्रिणींबरोबर 4 दिवस पिकनिक, तीर्थयात्रा करायची. नातवंडांसोबत अगदी आपलं बालपण अनुभवायचं. थोडक्यात मावळतीच्या आयुष्यात भरभरून बोलायचं, खळखळून हसायचं, मोगऱ्यासारखं दरवळायचं, रिमझिम पावसातल्या मयुरासम पूर्ण पिसारा फुलून नाचायचं आणि आनंदाने एके एके दिवशी जगाचा निरोप घ्यायचा. जय जय रामकृष्ण हरी.